नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात Lokmat. राज्यामध्ये सध्या बीडचा मोठा उल्लेख प्रत्येक माध्यमांमध्ये आणि वृत्तपत्रांमध्ये दिसतोय. याचं कारण म्हणजे संतोष देशमुख यांची झालेली हत्या. ही हत्या राजकीयदृष्ट्या असेल किंवा गुंडगिरी प्रवृत्तीमुळे जरी झाली, मात्र ह्यामध्ये जी चर्चा आली ती म्हणजे राख. ती राख म्हणजे काय का, जो एक वीज प्रकल्प असतो त्यामधली जी राख बाहेर पडते, यामध्ये सुकी असते आणि ओली असते, दोन प्रकारची राख बाहेर असते, ती घेण्यावरनं झाली की काय अशी देखील चर्चा या ठिकाणी सुरू आहे. नाशिकमध्ये एकलहरेला देखील असाच एक प्रोजेक्ट आहे, मात्र त्याची काय परिस्थिती आहे, कारण की नाशिकमध्ये असल्या सध्याच्या परिस्थितीमध्ये तरी कोणतेच वादविवाद या राखेवरनं जे आहे ते सध्या तरी समोर येत नाही आहे. मात्र नाशिकच्या एकलहऱ्याची काय पार्श्वभूमी आहे, काय इतिहास आहे, हीच माहिती देण्यासाठी Lokmat वृत्तपत्राचे आमचे संपादक साहेब संजय पाठक सर आपल्यासोबत आहे. सर, लोकमतमध्ये स्वागत आहे. खरं तर नाशिकच्या एकलहऱ्याचं जे वीज प्रकल्प आहेत तिथून देखील राख उचलल्या जाते. साधारण हे कधीपासून हा प्रोजेक्ट सुरू झाला होता?
आपण पाहिलं तर नाशिकमध्ये एकोणीसशे सत्तरमध्ये हा प्रोजेक्ट सुरू झाला. म्हणजे आजचं जर आपण पाहिलं तर आज वीसशे पंचवीस म्हणजे पंचावन्न वर्ष पूर्ण होत आहेत या प्रकल्पाला. आणि या सुरुवातीला प्रयोग झाला तेव्हा त्याचे पाच संच जे होते ते का कार्यरत होते आणि सहाशे तीस मेगावॅटपर्यंत साधारणतः वीज निर्मिती होत होती. आता सुरुवातीचा काळ जर पाहिला तर त्याच्यात हायड्रो प्रोजेक्ट आहे, त्याच्यामुळे औष्णिक विद्युत प्रकल्प असल्यामुळे त्यातनं राख बाहेर पडतेच. आणि सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा ती राख बाहेर पडायला लागली त्याचे दोन इश्यू झालेत. पहिला एक इश्यू त्याचा असा झाला की ती जी राख आहे जी उडणारी चिमण्यांमधून, तर ती आजूबाजूच्या झाडांवर पडायला लागली, शेतपिकांवर पडायला लागली, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या तक्रारी वाढल्या. आणि त्याच्यातून बऱ्याच वेळा काय झालं की ते शेतकऱ्यांची द्राक्ष जे उत्पादन आहे ते त्या परिसरातल्या लोकांनी घेणं बंद केलं. जे ऊसाचा पेरा असतो तो सुद्धा कमी झाला, त्याच्यामुळे त्याचंसुद्धा उत्पादन बऱ्यापैकी कमी झालं आणि बरेचसे लोक भाजीपाला आणि या वस्तूंकडे वळले. तर शेतपिकांचं नुकसान हा एक भाग, कारण शेता शेतीच्या जे पानांवर जर त्या शेतमालाच्या ते शाख उडाली तर त्यांना श्वसनक्रिया घेता येत नाही, त्यामुळे तो एक अडचण ती झाली होती. याच्यातला दुसरा भाग आला की मानवीय हानिकारक, मानवाच्या दृष्टीने पण हानिकारक होतं आणि त्याला फुफ्फुसाचे किंवा भूक मंदावणे अशा प्रकारचे अनेक आजार यातून होत होते. पण हा झाला एक भाग की जो पर्यावरणीय किंवा आकाशामध्ये जातात त्यातनं वायू प्रदूषण होतं हवेत गेल्यामुळे, हा एक वेगळा भाग झाला. परंतु आपण जर माफियागिरी किंवा राख उचलणे या विषयाकडे जर वळलो तर परळीपेक्षा नाशिकमध्ये काही फार स्थिती वेगळी नाही असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण नाशिकमध्ये गेल्या काही वर्षामध्ये या संदर्भात मोठ्या प्रमाणात तक्रारी झालेल्या आहेत. हे साधारणतः केव्हा घडलं तर सुरुवातीला सत्तर ते दोन हजारच्या दरम्यान म्हणजे साधारणतः वीस वीस तीस वर्षांमध्ये त्या राखेला तेवढं व्हॅल्यू नव्हते किंवा त्या राखेचा दुरुपयोग होत होता, ती राख झाडांवर जात होती, चिमणीतली राख. परंतु जेव्हा ही राख रस यायला लागली आणि त्याचा जो डॅम आहे त्या डॅममध्ये ती राख यायला लागली. एक आतली राख आहे आणि बाहेरची राख, अशा दोन प्रकारच्या राख आहेत. आतली राख जी आहे ती क्वालिटीची राख आहे, तिला नंबर एक म्हणतात, आणि बाहेरची जी आहे ती दोन नंबरची राख. ज्यावेळेस एकोणीसशे नव्याण्णवमध्ये वन आणि पर्यावरण खात्यानं एक निर्णय घेतला की त्या औष्णिक विद्युत केंद्राच्या आजूबाजूच्या भागामध्ये म्हणजे पन्नास किलोमीटर सुरुवातीला होतं, आता त्यानंतर शंभर किलोमीटर परिघामध्ये जेवढी काही बांधकामं होतील तिथं या राखेपासून तयार करण्यात आलेल्या विटाच वापरल्या पाहिजे अशी सक्ती केली. आता साहजिकच जेव्हा राख घ्यायची म्हटली तर त्याला जेव्हा अर्थकारण जोडलं गेलं त्यावेळेस साहजिकच त्याच्यामध्ये स्पर्धा आली. मग सुरुवातीला जी ती राख घ्यायची सुरुवात झाली की खुलेआम ती राख फुकटामध्ये विकली जायची, दिली सॉरी फुकटामध्ये देत दिली जात होती, तर वीस टक्के साधारणतः नंतर तो नियम आला की वीस टक्केच फुकटात दिली जाईल, बाकी तिचा लिलाव केला जाईल. पण जी फुकटात राख यायची तिलासुद्धा मग पाय फुटले आणि मग त्याच्यातून मक्तेदारी सुरू झाली, राख कोणी उचलायची. या दरम्यानच्या काळामध्ये आपण पाहिलं तर एक डर्क इंडिया नावाची कंपनी नाशिकमध्ये आली. या कंपनीने रस्त्यांसाठी किंवा ब्रिक्स बनवण्यासाठी राख घेण्याचा निर्णय घेतला. महाजेनकोशी त्यांनी करार केला आणि मग त्या पद्धतीने राख घ्यायला त्यांनी सुरुवात केली. पण जेव्हा हे अर्थकारण सुरू झालं तेव्हा त्या कंपनीला राख कोणी द्यायची, मग राख उचलणारे कोण, मग ते राख कोणत्या ट्रकमध्ये न्यायची, ते ट्रक कोणाचे असावेत, हे सर्व अर्थकारण त्यामागे सुरू झालं. मग त्याच्यात एक भाग असा आला की स्थानिक आणि परकीय असे सुद्धा एक तिथं मग वाद निर्माण झाला आणि मग स्थानिक लोक हे बाहेरच्या लोकांच्या ट्रक अडवणं किंवा त्यांना नेऊ न देणं, तसंच मोफतची जी राख होती ती नेण्यासाठी सुद्धा जे आजूबाजूचे ट्रक व्यावसायिक होते त्यांना अडवणं किंवा जे विटा तयार करणारे वीटभट्टी व्यावसायिक आहेत त्यांना त्या विटा घेऊन देणं आणि त्यांना त्रास देणं अशा प्रकारची सुरू झाली आणि यातून एक प्रकारची दहशत निर्माण झाली. ही दहशत आपण पाहिली तर अजून संपली का तर नाही संपली. प्रश्न असा झाला की याला जेव्हा अर्थकारण जोडलं गेलं तेव्हा गेल्या म्हणजे विजेचे संच जे एकलहरा विष्णू औद्योगिक विद्युत केंद्राचे ते पाच संच आता फक्त त्यातले दोन संच चालू आहेत, मात्र त्यातनं निघणारी राख जी आहे ती अत्यंत बहुमोल झाली आहे. आणि आज जर पाहिलं तर आपण या प्रकल्पातून एक लाख दहा हजार मेट्रिक टन एवढी वर्षाला राख निघते. साधारणतः तीन हजार मेट्रिक टन ही दिवसाला जी नंबर एकची राख आहे ती निघत असते. आणि मग ही राख घेण्यासाठी पहिल्यांदा डर्क इंडिया होती, त्यानंतर असं म्हणतात की एक ॲडव्हेंचर नावाची कंपनी त्याच्यामध्ये उतरली आणि या दोन्ही कंपन्यांकडनं काहीतरी नियमभंग झाला, बिलं थकले. परंतु असं असताना सुद्धा यामध्ये मग पुन्हा त्या त्याच कंपन्यांना टेंडर देण्यात आलं. आता असंही म्हणतात की ती नंतर डर्क इंडिया अंबुजा कंपनीने घेतली किंवा अंबुजीच्या माध्यमातून करत होते, नंतर असं कळतं की अजून दुसऱ्या कंपनी घेतलं. आता या सगळ्या चर्चा आहेत, त्याच्यात महावितरणची भूमिका खूप महत्त्वाची होती, परंतु महापारेषणची, आणि त्यांनी असा खुलासा केला की अंबुजा आणि डर्क इंडिया वेगवेगळ्या कंपन्या असं त्यांनी सांगितलं. परंतु ह्या कंपन्या जशा आल्या तर गेल्या वीस वर्षात म्हणजे संच कमी झाले पण जे राखेला मूल्य आलं त्याच्यामुळे गेल्या वीस ते पंचवीस वर्षामध्ये हा जो बिझनेस आहे किंवा हे जे प्रमाण आहे हे जवळपास पंधरा पटीने वाढलं. आणि त्याच्यामुळे आजसुद्धा त्या लाखेच्या भोवती जे एक मोठं अर्थकारण फिरतं आहे त्यामध्ये खूप मोठे राजकारणी शिरलेले आहेत, फार मोठे नेते ग शिरलेले आहेत आणि तुम्हाला जर टेंडर हवा असेल तर फार मोठी लॉबिंग करावं लागते. हे केवळ मंत्री स्तरावर नाही, राजकीय नेत्याच्या स्तरावर केलं जातं, स्थानिक लोकच त्याचे ते कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि त्या माध्यमातून फार मोठ्या एक माफियागिरी याच्यामध्ये चाललेली दिसत आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे याच्या अवतीभोवती जे गावं आहेत त्यातले काही गावातल्या लोकांना तर ट्रक व्यवसाय अत्यंत इझी झालेला आहे. कारण एक ट्रक घ्यायचा, लोन काढून घ्यायचा, तो ट्रक तिथे लावण्यासाठी पैसे द्यायचे आणि त्याच्यातनं जे पैसे मिळतील त्या पैशातनं तो त्याचा कर्जही फेडतो आणि नवीन एक ट्रक तीन ते पाच वर्षामध्ये तयार होतो.
बरं, स्थानिक दादागिरी इतकी सांगितली जाते, म्हणजे ह्या तक्रारी आजूबाजूच्या शिंदे पळसे आणि भागातल्या काही लोकांनी या जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेल्या आहेत की तिथे इतकी मोनोपॉली चालते की त्यातील जे जे सी बी किंवा पोकलेने जी आपल्याला राख भरायची असते ट्रकमध्ये, तर त्या भरण्यासाठी जे कॉमन एक दोन ते पाच हजार रुपये जर पोकल्यांचा खर्च असेल तर तिथं तो पंधरा ते वीस हजार घेतला जातो. अशाही तक्रारी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आल्या आहेत. म्हणजे हे मी मोघम सांगत नाही, तर या संदर्भातील सर्व तक्रारी जे आहे जिल्हाधिकाऱ्यांकडे झालेल्या आहेत. त्यामुळे काय होतं, एखाद्या गोष्टीला जसं मूल्य प्राप्त झालं की त्याचा मग त्याच्यामध्ये सर्व क्षेत्र जे येतात. आपण पाहिलं असेल तर पूर्वीच्या काळामध्ये नाशिकमध्ये हे नसेल, पण आता परत जमिनीचे भाव वाढले तर याच्यामध्ये पण माफियागिरी दिसली. तर एका काळात नाशिकमध्ये पेट्रोलचं एक मा फार मोठं स्कॅन्डल होतं की नाप्ता त्याच्यामध्ये भेसळ करायचं, त्याच्यामध्ये राजकीय लोक होते पण पोलीस अधिकारी होते आणि या गँगवरमध्ये एकाचा मृत्यू पण झालेला आहे गोळीबारामध्ये. तसंच इथं सुद्धा आहे. त्याच्यामुळे नाशिकला स्थिती तितकी जरी परळी परळी एवढी गंभीर नसली तरी नाशिकमधले मात्र ही स्थिती आहे की अजूनही तिथं मोनोपॉली, मक्तेदारी, दादागिरी हे सर्व त्यात चालू आहे.
सर, <clears throat> जेव्हा पूर्वी ही राख फुकट मिळायची त्यावेळेस त्या राखेला एवढं महत्त्व नव्हतं. मात्र ज्यावेळेस ब्लॉक, पेवर ब्लॉक असतील किंवा वीट असतील ते बनवायची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा याला मार्केट आलं. साधारण किती कंपन्या ज्या होत्या या प्रामुख्याने ज्यांनी हे मार्केटमध्ये असं सा दाखवलं का ह्यांनी तुम्ही ब्लॉक पण बटू ब बनवू शकतात, वीट पण बनवू शकतात, कारण की इथलीच राख जी आहे ती मुंबईसह पालघर असेल वेगवेगळ्या ठिकाणी जी आहे ती जाते, कारण की आपल्या नजीक असलेलं भुसावल तिथं देखील राख आहे. तर म्हणजे साधारण हे कधीपासून हे विटांचं जे आहे तो सिलसिला सुरू झाला, कारण की त्या वीट बनवण्याच्या प्रक्रियेपासूनच राखेला महत्त्व आलेलं ह्या राखेला.
नाही, साधारणतः मी जसं म्हटलं की साधारणतः तर नव्याण्णव दोन हजार म्हणजे नव्वदीच्या दशकामध्ये या संदर्भात बऱ्यापैकी प्रयोग झाले आणि मग ते विटा त्याच्या सिमेंटच्या राखेच्या विटा, फ्लॅशच्या विटा तयार करू लागल्यानंतर त्या डर्क इंडियाने घोषणा केली की रस्त्यामध्ये सुद्धा ते वापरणार आणि ती कंपनी आल्यावर त्यांचं एक सिडकोमध्ये कार्यालय होतं आणि तिथं ते आले. परंतु काय झालं की नंतरच्या काळात जसं हा बिझनेस हे लक्षात आलं त्याच्यानंतर खूप कंपन्या याच्यामध्ये उतरल्या आणि आज जर पाहिलं तर डर्क इंडिया किंवा ह्या ज्या तत्सम ज्या चांगल्या कंपन्या आहेत ह्या कंपन्या जी राख घेतात ती आपण पाहिलं तर नंबर एकची राख घेतात, जी eklahare केंद्रामधली राख घेतात, पण बाहेरची जी राख घेतली जाते तर त्याच्यामध्ये खूप ट्रेडर निर्माण झाले. इथले फक्त पुरवठादार आहेत की ते सबलेट किंवा स्थानिक पातळीवर व्यवहार करणार आहेत, परंतु ट्रेडर जे आहेत ते खूप देशभरात बऱ्यापैकी आहेत, महाराष्ट्रात आहेत आणि खूप जोरात त्यांचा बिझनेस चालू आहे. आपण पाहिलं तर आता सरकारनेच पर्यावरणाच्या निमित्ताने लाल विटा ज्या आहेत, मातीच्या विटा, त्यांना बंदी घातली आहे. त्यामुळे आपण आज नाशिकमध्ये जरी पाहिलं तर कुठेही गेलं तर सिमेंटचे ब्लॉक्स किंवा त्या विटा पाहायला मिळतात. तसंच त्याचाही वापर याच्यामध्ये होतो. आणखी महत्त्वाची गोष्ट अशी की अजूनही म्हणजे जी राख तिथून तयार होते त्यातली फक्त चोपन्न टक्के राखच आत्तापर्यंत यूज होते आहे, संपूर्ण राख अजून यूज होत नाहीये.
सर, साधारण जर आपण बघितलं तर या प्रकल्पाला जवळपास चाळीस एक वर्षापेक्षा जास्त काळ झालेला आहे, पंचावन्न वर्ष जसं हा काळ झालेला आहे. तर सुरुवातीच्या काळामध्ये हा प्रोजेक्ट आणण्यासाठी किंवा त्यावेळेची काय परिस्थिती होती, कारण की तुम्ही लोकमतला खूप जुने तुम्ही वार्तांकन करत आहात आणि आता तुम्ही संपादक देखील आहात वृत्ताचे. काय परिस्थिती होती म्हणजे पहिले, काय परिस्थिती होती, म्हणजे काही असे वादविवाद किंवा काही अशा गोष्टी घडलेल्या होत्या का तुमच्या लेखणीमध्ये? असा काही प्रकार घडलेला होता का नाशिकच्या राखेबद्दल?
नाही, नाशिकच्या राखे संदर्भात सुरुवातीला जो वाद होता तो पर्यावरणापुरताच मर्यादित होता. कारण ज्यावेळेस एकलहरे प्रकल्प सुरू झाला, अगदी आपण पाहिलं तर तो nashik महापालिकेच्या हद्दीमध्ये बऱ्यापैकी भाग होता. जेव्हा nashik महापालिका सात नोव्हेंबर ब्याऐंशीमध्ये स्थापन झाली आणि मग त्यावेळेस एकलहऱ्याचं मोठं साधन होतं, परंतु मग शासनाने विदेश विशेष अधिसूचना काढून न त्यांना एकलहऱ्याला वगळलं. आता एकलहरा, सामनगाव असे काही आजूबाजूचे गावं आहेत या ठिकाणी, आणि मग ते जे राख जी सुरुवातीच्या काळात निघायला लागली ती फक्त पिकावर जाणं ते फार अडचणीचं झालं. मग त्याच्यामध्ये प्रदूषण नियंत्रण महामंडळाने या संदर्भात एक अट पण घातली होती, त्यांची दहा लाख रुपयाची गॅरंटी एकलहरा केंद्राकडनं घेतली होती. पण ज्यावेळेस असं लक्षात आलं की यांच्याकडनं काहीच उपाययोजना होत नाही, तेव्हा ती दहा लाख रुपयाची बँक गॅरंटी जप्त केली आणि सुधारणा करून त्यांच्याकडनं एक कोटी रुपयाची बँक गॅरंटी नंतर घेतली होती. याच्यामध्ये कोर्टामध्ये हा प्रकरण गेलं होतं, तेव्हा कोर्टाने असं सांगितलं होतं की मेकॅनिकल कलेक्शन सिस्टीम ही राबवण्याची प गरज आहे. म्हणजे ही जी राख उडून जाते किंवा ती इथं सुद्धा पर पसरते तसं न होता ती राख कलेक्शन झाली पाहिजे आणि तिचा वापर झाला पाहिजे. आणि त्यातही असं की वीस टक्के राख तुम्ही मोफत द्या की जेणेकरून त्याच्यासाठी मक्तेदारी होणार नाही किंवा ते मोकळं होईल. पण परंतु आपण जसं बघितलं की सुरुवातीच्या काळात जोपर्यंत मोफत होती त्याचा फार यूज लोकांना माहीत नव्हता, तोपर्यंत ते त्याचा व्हॅल्यू नव्हता. नंतर वाढला. जसं आपण एक साधी गोष्ट बघितली की आता घनकचरा व्यवस्थापन सर प्रत्येक महापालिकेला नगरपालिकेला सक्तीचं आहे. त्यावेळेस सुरुवातीला कचरा इथं तिथं पडत राहायचा, त्याला व्हॅल्यू नव्हता, पण आता कचऱ्यातही सोनं शोधलं जातं. आज तसंच अगदी राखेच्या बाबतीत झालं की जेव्हा राखेमधून काही बाय प्रॉडक्ट तयार व्हायला लागले तर मग राखेतही लोकांनी सोनं शोधलं आणि मग असे फिनिक्स पक्षाप्रमाणे सगळ्यांनी भरारी मारायला सुरुवात केली.
नक्कीच, म्हणजे ज्या पद्धतीने लोक त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होत गेले, वेळ बदलत गेला, काळ बदलत गेला. आता टेंडरिंग जे आहे ते त्याच्यात सुरू झालेलं आहे. साधारण हे टेंडरिंग कशा प्रकारे सरकारकडनं दिलं जातं, म्हणजे महिन्याला दिलं जातं, वर्षाला दिलं जातं, टन मागे दिलं जातं, याबाबत काही माहिती आहे?
नाही, या संदर्भात असं होतं की मुळात त्यांनी टेंडर हे विशिष्ट कालावधीकरता दिलेलं होतं, देत होते, परंतु गेल्या पाच सहा वर्षात पाहिलं तर काय अडचणी होत्या म्हणजे प्रशासनाच्या त्या बाहेर आल्या नाही, परंतु विशिष्ट मक्तेदारांनाच कंटिन्यू मुदतवाढ दिली गेली. हा एक फार मोठा संशयाचा मुद्दा होता. आणि त्याच्यात मी जसं मगाशी म्हणालो की काही कंपन्या या वादग्रस्त होत्या किंवा काहींनी बिलं थकवली होती किंवा काहींनी महाजनकोशी झालेले करार ते भंग केले होते, तेही त्या टेंडर प्रोसेसमध्ये होते. असा वाद पण मध्यंतरी काळात निर्माण झाला होता. पण गेल्या काही पाच साडेपाच सहा वर्षापासून विशिष्ट कंपन्यांकडे असलेली ठेकेदारीची लॉबिंग कायम आहे. त्याच्यामुळे हा जो आहे तर ठेकेदारीमध्ये लॉबिंग खूप होते, मोठ्या प्रमाणात राजकीय दबाव होतो. आणि हे जसं आतलं होतं तसं मी जसं बोललो की बाहेरचे जे आहेत तर बाहेरसुद्धा जे काही काम करणारे हे सगळे पॉलिटिकल लोकं बऱ्यापैकी याच्यामध्ये राजकीय नेते आहेत, त्यांचे वरदहस्त असलेले लोकं आहेत, गुन्हेगारी स्वरूपाचे आहेत. त्यामुळे सर्वच एक एकंदर वातावरण त्याबाबत फार वेगळं असल्याचं वेळोवेळी तक्रारकर्त्यांनी सांगितलेलं आहे आणि या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडे अनेकदा तक्रारी केलेल्या आहेत, पण त्यात फार काही सोल्युशन निघालेलं नाही.
सर, त्या राखेचे म्हणजे पूर्वी जेव्हा पाच चिमण्या चालू होत्या, आता दोन चालू होत्या, या राखेच्या या प्रकल्पाच्या दरम्यान साधारण काय नुकसान आणि किती नुकसान खरं तर त्या आजूबाजूच्या गावांमध्ये एक झालवले झालेलं आपल्याला जाणवलं?
नाही, या गावांमध्ये मी जसं मगाशी बोललो की काही या राखीमुळे अनेक त्यांची जी उत्पन्न आहे, शेत शेतमालाची उत्पादन आहे ती बंद करावी लागली. उदाहरणार्थ द्राक्ष, त्याच्यावर जे काही प्रकारचे पांढरे ठिपके पडायचे ते वापरतच येत नव्हतं, ते बंद झालं. काही भाग जो आहे त्या भागात तो ऊसाची शेती करणार होता, कारण आपण पाहिलं तर शिंदे पळशेला nashik सहकारी साखर कारखाना आहे, त्यामुळे nashik तालुक्याचा ऊस तिथं मोठ्या प्रमाणात जात होता. पण ऊस ऊसावरही त्याचा इतका परिणाम झाला की त्याचे पेरे जे चाळीस बेचाळीस यायचे ते बावीस तेवीसच यायला लागले, त्यामुळे ऊसाचं उत्पन्न घटलं, त्यामुळे शेवटी ते पीकसुद्धा बाजूला करून ठेवावं लागलं. आत्ता म्हणजे इतकी परिस्थिती होती मध्यंतरीच्या काळात की त्या लोकांना पिण्याचं पाणी चांगलं नसायचं, त्याच्यामुळे एकलहरे कॉलनीमधून त्यांना शुद्ध पाणी आणावं लागायचं, अशा आजूबाजूच्या गावांची स्थिती होती. त्याच्यामुळे एकंदर याचा परिणाम जो होता तो खूप मोठा झालेला आहे आणि हजारो याचं हेक्टर क्षेत्रात त्यांचं शेतपीक जे आहे ते ना नासधूस झाली किंवा नुकसान झालेलं होतं. अनेकांना त्याच्यामुळे पिकाचे पर्यट त्याचे पॅटर्न बदलावे लागले आणि कदाचित त्याच्यामुळेच हे जे नुकसान होतं त्याच्यात बऱ्याच वेळा अशी पण मागणी झाली की स्थानिक लोकांचं हे जे नुकसान झालं ते भरपाई देण्यासाठी त्यांच्या घरातले लोक एकलहराच्या प्रोजेक्टमध्ये त्यांना नोकऱ्या द्याव्या अशी पण याच्यामुळेच मागणी झाली होती. आणि कदाचित त्याच्यामुळेच स्थानिक लोक जे काही या बिझनेसमध्ये उतरले ते कारण असावं, कारण पैसा शेत पिकत नाही आहे आणि कुठंतरी दुसरीकडे त्यांना रोजगाराचं एक साधन पाहिजे होतं, तर कदाचित याच्यामुळे सुद्धा राखेच्या त्या एकंदर व्यवसायामध्ये उतरलेले दिसत आहेत.
नक्की सर. आणि आता सध्या एकलहऱ्याची काय परिस्थिती, म्हणजे साधारण किती चिमण्या चालू एक, त्याबद्दल काही टेंटेटिव्ह काही आपल्याकडे माहिती?
साधारणतः आता पाचपैकी दोन सेट चालू आहेत, दोनशे दहा मेगावॅटचे दोन सेट चालू आहेत आणि आता ते तिसरा संच सुरू करावा अशी वेळोवेळी मागणी होती. विधिमंडळामध्ये त्यावर चर्चा झाली, नंतर एक नाशिकमध्ये एक प्रोजेक्ट मंजूर झाला आणि दरम्यानच्या काळात तो डहाणूला शिफ्ट झाला. त्यावेळेस नाशिकचे जे पालकमंत्री होते छगन भुजबळ, त्यांनी या संदर्भात उत्तर पण विधिमंडळात दिलं होतं आणि सरोज अहिरे जे सध्याचे पण आमदार आहेत त्यांनी पण त्याला प्रश्न या संदर्भात विचारले होते. तो डहाणूचा फक्त त्यांना सांगितलं होतं की ती नवीन प्रोजेक्ट येईल आणि नंतर थोडंसं सरकारची भूमिका अशी बदलत गेली की एकलहरे विष्णू औद्योगिक विष्णू जे केंद्र जे आहे ते केंद्रामुळे त्याला एकंदर येणारा खर्च, त्याची क्षमता कमी होत जाणं, कारण आता पंचावन्न वर्ष झालेले आहेत, त्याच्यामुळे सरकार नवनवीन पद्धतीच्या तंत्रज्ञान आणू इच्छित आहे आणि आता इथं सोलर प्रोजेक्ट होणार असं मोठ्या प्रमाणात सांगितलं जात आहे. सध्या तरी तिथं दोन प्रोजेक्ट दोन संच त्यांचे चालू आहेत, पण ते प्रसंग आला तर मागणी वाढली ते पूर्ण क्षमतेने सुद्धा चालवतात अशी त्या एकलहऱ्याची ख्याती आहे.
आणि सध्याची जर आपण परिस्थिती बघितली म्हणजे कम्पेअर तर नाही करू शकत, मात्र परळी आणि नाशिकमध्ये एक काय फरक आपल्याला जाणवतो?
नाही, फरक निश्चित आहे. परळीचं केंद्र जे आहे ते अधिक सक्षमतेने चालतं असं सांगितलं जातं, पण एकलहऱ्याचं जरी तशी प्रसंगाला जरी त्यांचे दोन संच असेल तरी ते योग्य वेळी राबवतात. प्रश्न असा आहे की आता शासन धोरण, शासनकर्त्यांवर याचं खूप अवलंबून आहे की त्यांनी जर तो सेट चालवायचं म्हटलं तर पुढं चाललं पाहिजे. आपण पाहिलं तर मध्यंतरीच्या काळात असं पण झालं होतं की ही वीज निर्मिती कशावर अवलंबून आहे, तर कोळशावर. अत्यंत कमी दर्जाचा किंवा निकृष्ट दर्जाचा कोळसा येत होता अशा तक्रारी होत्या. अशा वेळी त्याची वीज निर्मिती किती होणार, तर हा प्रश्न निर्माण होतोच. मोठ्या केंद्रांना किंवा चांगल्या ठिकाणी चांगला गेला, आपल्याकडे फार वाईट आला. त्यात गोदावरीचं आवर्तन हा एक भाग, गोदावरीचं प्रदूषण, मध्यंतरी पाऊस कमी झाला तर गोदावरीचं आवर्तनसुद्धा निघत नव्हतं, अशा स्थितीत ते चालू आहे. पण जर शासनाने ठरवलं तर हा प्रकल्प अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू शकतील.
म्हणजे एक तुमच्या अनुभवानुसार, म्हणजे शेवटचाच प्रश्न घेईल, तुमच्या अनुभवानुसार काय वाटतं की शासनाने या ठिकाणी अजून लक्ष देण्याची गरज आहे, म्हणजे जेणेकरून एक रोजगाराची जी संधी आहे ती देखील उपलब्ध होईल किंवा हा प्रकल्प कुठे आजूबाजूला शिफ्ट केला पाहिजे, म्हणजे तुमचं एक ह्याबाबत मत काय?
नाही, प्रकल्प आता शिफ्ट होणं तर शक्य नाही, कारण आता अलीकडच्या काळात जमिनी हा फार मोठा विषय झाला, भूसंपादन शासनाला परवडत नाही आणि एकल्याकडे इतकी प्रचंड जागा आहे आणि आपण जर पाहिलं तर तिथले तीन संच बंद दोन चालू आहे, म्हणजे तिथं जागा प्रशस्त आहे. आणखी त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी डेव्हलप करून काहीतरी करता केलं पाहिजे, ते होऊ शकतं. सोलर प्रोजेक्ट होतो तोही केला पाहिजे, जेणेकरून आता सोलर प्रोजेक्ट झाला तर पर्यावरणाचा बऱ्यापैकी प्रश्न मार्गी लागेल, का त्या ठिकाणी जो शेतीचं नुकसान होतं तो बऱ्यापैकी प्रश्न कमी होईल. आपण पाहिलं तर मध्यंतरीच्या काळात तर इथपर्यंत झालं होतं की त्या राखेच्या मोहापायी अनेकांनी आपल्या शेतीमध्ये किंवा खड्डे करून पंधरा ते वीस खड खोल खड्डे करून त्याच्यात ती राख दडून ठेवली होती आणि ती चढ्या भावाने विकली, अशा सुद्धा तक्रारी त्यावेळेस आलेल्या होत्या. आता त्याच्या मागे प्रेमामध्ये ते लोक नाहीत, कारण मुळात शेतीचं नुकसान झालं होतं. पण शेती जर व्यवस्थित चालू द्यायची असेल तर आधुनिक तंत्रज्ञान असलं आणलं पाहिजे. आपण आत्ता जर बघितलं तर आता नाशिकला कुंभमेळा होऊ घातलेला आहे, तर गोदावरी प्रदूषणाचा मुद्दा नेहमी चर्चेत असतो, तर त्याच्यासाठी जे एस टी पी आहेत तर त्याचं तंत्रज्ञानसुद्धा बदलण्याची गरज आहे. तर आता त्या संदर्भात सुद्धा सरकार प्रस्ताव तयार करत आहे. सुमारे आठशे कोटी रुपये खर्च येणार आहे की जे महापालिकेचे आठ एस टी पी आहेत मलजल शुद्धीकरण केंद्र, त्याचं आधुनिकीकरण करण्यात येणार आहे, जे निरी जे मार्गदर्शक तत्व घालून देते त्यानुसार. आता त्याच धर्तीवर इथंसुद्धा वीस सक्षमतेने चालू करता आली पाहिजे, संच चालू झाले पाहिजे, नाहीतर आता बदलत्या काळात जर तुम्ही सौर ऊर्जा देत असाल तर तेही झालं पाहिजे. आणि स सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता की जे राख उडते ती उडू न देण्यासाठी जे मेकॅनिकल कलेक्शन सिस्टीम असेल किंवा आधुनिक आणखी काही तंत्रज्ञान असेल तर त्याचा निश्चित वापर झाला पाहिजे.
नक्कीच. खरं तर Lokmat वृत्त चे संपादक संजय पाठक सर होते, त्यांनी अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. पूर्वीपासून जवळपास पंचावन्न वर्ष जुना हा नाशिकचा एकलहरेचा प्रोजेक्ट आहे. परळीला जी घटना घडली तशी कोणती घटना सध्या तरी नाशिकमध्ये घडली नाही. जी काही घटना घडलेल्या आहेत त्या अत्यंत जुन्या आहेत, मात्र हे संच जे आहे ते अजून सक्षमतेने चालावे आणि जर याच्यात काही अजून आधुनिकीकरण करता आलं, म्हणजे सोलरसारखं काही वेगळा प्रोजेक्ट करता आला तर नक्कीच याचा जो फायदा आहे तो सर्वांनाच होणार आहे. आणि याबाबत जेही अपडेट असेल आपण लोकमतमधनं पाहणार आहोत. आणि या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, Lokmat डॉट कॉमसाठी nashik.